नमस्कार, माझं नाव Pragat Loke. आता आपण आहोत कोकणातील आपल्या गावामध्ये मेटबावमध्ये. आणि याच्या आधीच्या 2-3 व्हिडिओजमध्ये ना मी ग्लिम्समध्ये ना जे मागे घर बांधलं जात आहे तर ते तुम्हाला दाखवलेलं. तर बघा, जर तुम्ही कोकणामध्ये घर बांधताय आणि जर तुम्हाला बजेटमध्ये घर बांधताय तर त्याचा ना हे एक उत्तम नमुना आहे की. आणि ॲक्च्युली माझा जो कझिन आहे रुपेश, तर त्यांना हे घर स्वतःहूनच बांधतोय. ओके, तर त्याच्यामुळे आता आमचं बरंचसं डिस्कशन चालू असतं आणि त्याच्यामुळून काही काही गोष्टी निघाल्यात ना, त्या आपण म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. आणि तुम्ही बऱ्याच लोकांनी कमेंट करून पण सांगितलं की तुम्हाला हे घर आता कसं बांधलं जातं आणि याचं बजेट वगैरे काय असेल वगैरे आणि कुठे पैसा लागतो आणि कुठे पैसा तुम्ही कमी करू शकता, आता या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. या पहिल्यांदा आपण हे घर बघून घेऊया आणि मग नंतर मग आपण रुपेश थोडा गप्पा पण मारणार आहोत. सो बघा, मागे तुम्ही आता घर बघू शकता आणि इकडे माझा कझिन गोटल्या, तर तो रुपेश तुम्हाला माहितीच आहे. सो गोटल्या, आपलं हे घर अंदाजे किती स्क्वेअर फीटचं असेल?
980 म्हणजे 1000 स्क्वेअर फूट.
1000 square feet. आणि हे आपण रेरा कार्पेटनुसार बोलतोय, म्हणजे आतलं अंतर तू कॅल्क्युलेट केलेलं आहे. हां, जर तू बिल्डअप विचार केला तर हे त्याच्यापेक्षा पण मोठा होऊन जाईल.
1200 होणार.
ओके, आता 1200 होऊन जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण आतून घर बघूया, पण प्लिंट लेवलला कुठल्या इथे किती चिरे लागले असतील?
4 आहेत आणि खालती 3.
ओके, तर 7 चिरे आपण खालपर्यंत लावलेले आहेत आणि त्याच्यावरती हे घर उभारलेलं आहे. म्हणजे तुम्ही एक अंदाज बांधू शकता, 7 चिऱ्यांची लाईन पूर्ण अशी एक 1000 स्क्वेअर फीट फिरलेली आहे. आणि आता बघा इथे स्टेप्स केलेले आहेत आणि हा आपण आता बाहेरचा वरांडा ठेवलेला आहे ना, ते बसायला वगैरे छानपैकी.
हो हो
सो बघा, हे अशा प्रकारे इथेच एक छान अशी खिडकी केलेली आहे. आता हे जे घर आहे ना, हे आपण स्लॅबचं घर नाही बांधत आहोत, याच्यामध्ये आपण काही युनिक टेक्निक वापरणार आहोत. तर मेन म्हणजे काय बघा, इथे तुम्हाला ऑलरेडी स्लोप दिसतोय. ओके, तर हे आपण ना पत्रे लावणार आहोत, पण बघा इथे बाजूला अजून एक घर आहे आमच्याच एका कझिनचं आहे, तर त्यांनी कसं केलं आहे की फ्लॅट केलं आहे. ओके, म्हणजे एकदम असं फ्लॅट असल्यामुळे त्यांनी वरती नंतर पत्रे टाकलेत, त्यामुळे थोडंफार गरम होण्याची शक्यता जास्त असते, बरोबर ना म्हटलं?
हो.
तर त्याच्यामुळे बघा आता हे काय करतात की 1 2 3 4 4 चिरे वरती लागलेले आहेत आणि इथे पण घराची हाईट केलेली आहे, त्याला असं एक अँगल दिलेला आहे, त्याच्यामुळे याच्यावरती पत्रे जरी टाकले ना तरी जास्त खालती गरम होणार नाही.
नाही गरम.
आणि त्याच्याशिवाय आपण हॉलला आणि बेडरूमना POP करून घेणार आहोत. की आता मी पण मोस्टली कर्जतमध्ये होतो, तर त्यावेळी कर्जतमध्ये दिसलं की अशाच गोष्टी यूज केल्या जातात की वरती पत्रे टाकले जातात आणि खालती POP. आणि अजून एक युनिक गोष्ट बघा, जर जेव्हा खिडक्या बांधल्या जातात त्यांना वरती ना सेंटरिंग केलं जातं, तर कुठल्या आता हे काय केलंयस नक्की?
यात एक रेडीमेड आपल्याला स्लॅब मिळतो हा. त्याच्यामध्ये काय होतं, डायरेक्ट तू तुझे 10-12 दिवस वाचतात.
हां
म्हणजे कसं डायरेक्ट आणायचं आणि लावायचं आणि ते तेवढंच कडक आहे जेवढं आपलं सेंटरिंग होतं ना,
हां, आणि याच्यामध्ये पण क्वालिटी मिळते, आपण गेलो घ्यायला.
क्वालिटी मिळते. हो हो.
ओके, का तुम्ही क्वालिटी गोष्टी घेतल्यात ना याच्यामध्ये. ओके, तर बघा हे म्हणजे हे का ना खूप जर आपण हे डायरेक्ट असे स्लॅबचे जे तुकडा आहे हा जर नाही टाकलात आणि जर तुम्ही सेंटरिंग करत बसलात तर तुमचा बराच वेळ जातो आणि तुमचा सेंटरिंगचा खर्च पण वाढणार. तर आता तुम्ही बघू शकता ही जी खिडकी आहे, ओके, तर या खिडकीला पण असं टाकलं आहे. ओके, या दरवाजाला पण टाकलं आहे, कारण हे बेसिकली देवघर आहे. आणि तिकडे अजून एक खिडकी आहे, त्या खिडकीला पण टाकलं आहे. बघा सगळ्या खिडकी दरवाजाला ना हे बघा हे असे सिमेंटचे लॅब टाकलेले आहेत. ओके, सगळे रेडीमेड आहेत बघा इकडे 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 इकडे. तर त्याच्यामुळे आमचा कॉस्टिंग पण वाचला आहे आणि त्याच्याशिवाय आमचा वेळ पण वाचला आहे. आता हे सपोर्टला जरा लावून ठेवलं, तसं काही गरज नाही आहे. ओके, कारण हे चांगलेच मजबूत आहेत.
ओके, बघा सगळीकडे सगळ्या खिडक्या. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे बघा कुठल्याने घर आहे ना तर ते बऱ्यापैकी हवेशीर बनवलं आहे. तर या आपण आता बाकीच्या गोष्टी तर डिस्कस करू, पण त्याच्यात मी तुम्हाला घर दाखवतो इन डिटेलमध्ये. सो जसं तुम्हाला बोललो, तिथून तुम्ही एंटर केलात. ओके, घराला पहिल्यापासूनच हाईट होती, त्याच्यामुळे इथे असा वरांडा आहे, तिकडे स्टेप्स आहेत. या वरांडामध्ये तुम्ही आत आलात की आपला हा मेन हॉल, आणि मेन हॉल म्हणजे इकडेच कुठल्याचा गणपती असेल तर तीच वॉल त्याने कंटिन्यू ठेवलेली आहे, म्हणजे इकडेच आपल्याला गणपती बसवता येईल. इथे एक छोटंसं देवघर गोटल्याने प्लॅन केला ना.
हां,
ओके, सो बघा, कारण गोटल्याचं देवाचं जरा कडक असतं. सोमवार मंगळवार गोटल्या सगळ्या मंदिरामध्ये वगैरे जातो आणि सकाळची त्याची जवळजवळ एक अर्ध्या एक तासाची पूजा असते. ओके, तर त्याच्यामुळे त्याने असं ठेवलेलं आहे. आता या हॉललाच बघा, इथे ना दोन बेडरूम आहेत, पण खूप युनिक करून ठेवलेले आहेत. काय युनिक आहे ते तुम्हाला दाखवतो. हा जो बेडरूम आहे ना, याला इथूनच एंट्री आहे. आणि हा बघा, हा इकडे एक आणि इकडे एक खिडकी आहे, म्हणजे कशी हवेशीर राहणार आहे ही रूम पण. ओके, तिकडे पण बघा, आणि असा स्लोप आहे त्याला. ओके, आणि हा जो दुसरा बेडरूम आहे ना, इथूनच निघालेला आहे, पण या बेडरूमला ना तिकडून पण एंट्री आहे. इकडे पण बघा, मस्तपैकी आपला खिडकी लावलेली आहे. आणि हा जो बेडरूम आहे तर ह्याला इथून किचन मधून पण एंट्री आहे. तर हा आपला किचन आहे. आता तुम्ही हॉलमधून आलात, ओके, तर तुम्ही इथे किचनमध्ये आलात. आता समजा इथे किचनमध्ये सगळ्या लेडीज आहेत आणि ते त्यांचं जेवण वगैरे चाललेलं आहे. इकडे पण बघा, मग इथे समजा आता ओटा इथे असणार आहे कुठला?
हो.
हां, सो इथे एल मध्ये असा ओटा असणार आहे. ओके, आणि इथेच मागे मस्तपैकी खिडकी आहे, म्हणजे एकदम हवेशीर. आणि मागे त्याचं छोटंसं गार्डन आहे. ओके, तर बघा आपला कोकणातलं टिपिकल गार्डन, त्याच्यामध्ये केळी वगैरे असतात आणि माड आणि छोटी छोटी झाडं. मागे पण एक दोन वॉशरूम आहेत त्याचे. ओके, तर ते पूर्वीच्या कडे म्हणजे जेव्हा जुनं घर होतं, मातीचं घर होतं, तेव्हा इथे बांधलेले होते. आणि आता इकडे पण म्हणजे कपाट वगैरे ठेवता येईल प्रॉपरली. जसं तुम्हाला म्हटलं की किचनला हॉलमधून पण एंट्री आहे अशी स्ट्रेट. ओके, आणि त्याच्याशिवाय किचनमधून जर फक्त लेडीज लोकांना आराम करायचा आहे तर त्यांच्यासाठी इथूनच डायरेक्टली त्यांना हॉलमध्ये येण्याची गरज नाही, इथे येऊनच ते बेडरूममध्ये छानपैकी आराम करू शकतात. आणि त्याच्याशिवाय इथे आहेत ते वॉशरूम. हे बघा, वॉशरूम नंबर 1 आणि इथे अजून एक. ओके, आणि इथे वॉशिंग मशीन ठेवायला वगैरे पण त्यांनी प्रॉपरली जागा ठेवलेली आहे. तो एकदम छान असा डिझाईन केलेला आहे. ओके, आणि मला असं वाटतं गोटल्याने स्वतःहूनच डिझाईन केलं ना, गोटल्या स्वतःहूनच केलं गोटल्याने.
हां, हे सगळं स्वतः मीच केलं माझ्या.
हां, त्याचं डोकं लावलं आहे त्याने. आणि मी तुम्हाला काय सांगत असतो की आता ह्याच्यात ना मेन तुम्ही घर तर बघितलात. ओके, हे एक तुम्हाला जसं बोललो 1000 स्क्वेअर फीटचं घर आहे. आणि जर तुम्ही कोकणामध्ये घर बांधताय ना, तर मला असं वाटतं ना तुम्ही 1000 स्क्वेअर फीटचं घर तरी ना बांधलंच पाहिजे, म्हणजे 800-900 तरी झाला पाहिजे. तुमच्या रूम्स तुम्हाला कमी करायचे आहे, तुम्हाला ते देवघर नको असेल, ओके, तर तुम्ही थोडंफार शिफ्टिंग केलं ना तर 800-900 स्क्वेअर फीटपर्यंत तरी तुमचं घर हे गेलंच पाहिजे. आणि याचं रिझन काय माहिती आहे, काही काही जण घर बांधतात ते म्हणजे दोन टप्प्यामध्ये बांधतात, एक ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर. आणि फर्स्ट फ्लोअरवरती खाली एक बेडरूम ठेवतात, फर्स्ट फ्लोअरला एक बेडरूम ठेवतात. पण मी ना हे बरेच ऑब्झर्व केलेलं आहे कोकणामध्ये बऱ्याच घरे गेल्यावरती सुरुवातीला लोक भरपूर आनंदाने बांधतात. ओके, म्हणजे एक मजली घर, नंतर नंतर जेव्हा ते म्हातारे होतात, सिनियर सिटीजन होतात, वरच्या रूमची ना स्टोर रूम होऊन जातात, त्याच्यामध्ये ना लोक म्हणजे त्याच्यामध्ये जाऊन राहणं वगैरे ना कमी कमी व्हायला लागतं. आयडियली ना तुम्ही एक आणि कोकणामध्ये बघा ते हे काय शहर नाही आहे, त्याच्यामुळे भरपूर जागा आहे. आणि जर वरचा स्पेस तुम्ही जर ओपनच ठेवलात, म्हणजे आता इथे आता पत्रे टाकले जातात आणि POP, त्याचे रिजन्स आहेत की कारण हे आपल्याला बजेटमध्ये ठेवायचं घर, कारण जर आपण स्लॅब टाकायला गेलो तर ऑब्व्हियसली आपलं बजेट वाढणार. ओके, आणि त्याच्यामुळे आता तरी पत्रे आपण टाकणार आहोत. पत्र्यामध्ये पण आपल्याकडे मल्टिपल ऑप्शन आहेत ना.
हा, फायबरचे टाकायचे. फायबरमध्ये काय होतं, गरम होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कॉस्ट कमी आहे. तिसरी गोष्ट म्हणजे काय होतं, पावसाचा जो आवाज येतो फटफट फटफट जो पाऊस लागतो ना, तर तो पण आवाज येत नाही.
हां,
म्हणजे तुला काय कळणारच नाही त्याच्यामध्ये. हे तिन्ही ऑप्शन फायबरमध्ये आहेत.
Yes yes yes. आणि आता आमच्या होमस्टेला पण, म्हणजे पहिल्या मजल्यावरती जो होमस्टे आहे त्याला पण आम्ही फायबरमध्ये टाकलाय.
हां.
आणि बघा त्याचं पण तसंच आहे की आम्ही आधी बनवताना फक्त खालचं बनवलेलं आणि आता वरती 2 रूम काढले. ओके, वरती 2 रूम काढल्यानंतर मग तो आम्ही होमस्टेला देतो. तर तुम्ही आधी तुमचं स्वतःचं घर खालती ग्राउंडला बांधून घ्या. वरती बघा आता पत्रे टाकलेले आहेत. उद्या जर तुम्हाला वाटलंच की बाबा वरती स्लॅब टाकूच व्हा, ओके, तर तुम्ही स्लॅब टाकू शकता त्यानंतर.
हां.
आणि त्यानंतर मग तुम्ही काय करा की त्याची हाईट पण वाढेल ऑटोमॅटिकली आणि बाहेरून रस्ता द्या आणि नंतर मग तो तुम्हाला वरचे जे रूम्स आहेत त्या पर्यटकांना देता पण येतील. पण ती नंतरची गोष्ट आहे, जर तुम्हाला गरज वाटली तरच. ओके, नाहीतर मग सुरुवातीला त्याच्यामध्ये फंदाच पडूच नका. आणि जर तुम्ही स्लॅबचा खर्च वाचवणार असाल ना तर रिअली म्हणजे कर्जतमध्ये जे जे रिसॉर्ट्स आहेत ना, तेव्हा तुम्ही कर्जतच्या रिसॉर्ट्समध्ये जाल ना तेव्हा ते ऑब्झर्व करा रिसॉर्ट्स कसे असतात ते. वरतून पत्रे असतात आणि आतमधून POP केलेले असतात. तर तो पण एक खूप चांगला असा ऑप्शन आहे. जसं तुम्हाला म्हटलं आता हा हॉल आणि हॉलच्या बाजूलाच इथे 2 बेडरूम ठेवलेले आहेत. ओके, म्हणजे एक आपल्यासाठी आणि एक आपल्या पाहुण्यांसाठी. ओके, जेव्हा पण ते येतील किंवा किंवा जास्त माणसं आली घरामध्ये, ओके, तरी 2 बेडरूम पण झाले, किचन पण झाला आणि वॉशरूम पण झाला तिकडे कोपऱ्यामध्ये. सो कुठले मग आता आपण हे जे घर बांधलं आहे, ओके, सो आता मग किती वेगवेगळ्या टीम याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत?
पहिले म्हणजे चिरे मागून घ्यायचे. मागवल्यावरती हे जे घडकाम करतात, हे घडकाम करणाऱ्यांची वेगळी टीम आहे, त्यांना बोलवायचं, चिरे लावून घ्यायचं.
हां, पण आधी जेव्हा प्लिंट आपण केली तेव्हा आपण डायरेक्टली JCBच मागवलेला.
हो हो, JCB मागवतला. पहिलं कसं हे जुनं घर होतं ना, आता नवीन जर तुला डायरेक्ट घर बांधायचं असेल तर काय ते तोडायची गरज नाही.
हां हां
आता हे ह्या जागेवरती कसं आमचं जुनं घर होतं, मग ते पहिलं तोडलं पूर्ण, म्हणजे पूर्ण खाली करून ते त्याच्यानंतर पूर्ण आखणी केली.
हां
त्यानंतर जे आपल्याला जसं जुनं घर कसं होतं, छोटे छोटे रूम होते, इकडे एक तिकडे एक, असे 4-5 रूम होते. ते आपण डायरेक्टली असे केले, 2 बेडरूम, एक हॉल, किचन, संडास बाथरूम.
हां हां
आणि नंतर पावा घालून घेतला.
हां
त्याच्यानंतर मग पावा आणि हे जे पूर्ण चिऱ्याचं काम आहे ते वेगळ्या टीमने केलं. आता दुसरं येणार ते काय प्लॅस्टर, आता पत्रे लावणार सेकंड म्हणजे.
हां,
त्याच्यानंतर प्लॅस्टर, प्लॅस्टर झाल्याच्या नंतर मग तुझं एक एक काम, जसं आता मी बोललो POP करायचं, तर POP आता मी कसं मुंबईवरून माझी काय ओळखीची माणसं आहे, मग मी त्यांना आणणार, कारण गावाला कसं आहे POP एवढं ते त्याला चांगलं करता येत जमत नाही.
चांगलं जमत नाही.
मग ते आपण मुंबईवरून जे आपले एक कॉन्ट्रॅक्टर आहे तो येणार आहे, म्हणजे ओळखीचा आहे, तर मग ते त्याच्याकडून ते करून घेणार. म्हणजे POP केल्यानंतर कसं तुला वरचा दिसणारच नाही, तुला स्लॅबचाच लुक येणार, गरम होणार, 3 टप्पे होणार ना, तुझा वरचा पत्रा आणि खालती हे.
स्लॅबचा लुक आहे आणि गरम पण कमी होणार. हां हां,
आणि आपल्याला काय खिडक्या तर तू बघितल्यास कशा आहेत त्या.
Yes yes yes. आपण खिडक्या एकदम मोठमोठ्या ठेवलेल्या आहेत.
हां हां
ओके, फक्त खिडक्या मोठमोठ्या ठेवल्यामुळे कसं आहे, खिडक्यांचं पण आपलं बजेट वाढणार मग खिडक्या बनवायला.
हां, नाही खिडक्यांचं बजेट जरी वाढलं तरी शेवटी काय होणार आहे, ते नंतर आपण छोटाही करू शकतो. आता जर तुला हे आहे तर इथे आपण 1-2 चिरे पण लावू शकतो, असे एक चिरे लावून वरती करू शकतो, पण का खिडक्या राहून दे मोठ्या, कारण आपला कसं आहे पत्रा आहे.
हां हां हां, येस येस येस, हवेशीर पाहिजे.
हा, जर उद्या मी असाच स्लॅब टाकतोय तर असा पण मी स्लॅब टाकू शकतो, तो कमीमध्ये होईल.
हां,
आणि मी खिडक्या वरती करू शकतो छोट्या पाहिजे वाटल्या तर. पण काय सध्या पत्रे.
हां, नाही गरजच नाही. मला तर वाटतं की आपण गावाला येतो तर एकदम मोकळं मोकळं असलं पाहिजे, हवेशीर असलं पाहिजे.
हां,
आपण येतो त्याच्यासाठी, तर जेवढ्या खिडक्या मोठ्या तेवढं व्हेंटिलेशन चांगलं राहणार.
कारण हां, कारण
म्हणजे आता जी तिकडून आपली जी हवा येते दोन खिडक्यामधून समुद्रावरून, ती डायरेक्टली इकडून पास होते, इकडून जाते.
हां आणि हां, आणि आपल्या चारी साईडला कसं ओपन आहे ना, बाजूला कोणाची अशी घरं नाहीत ना, तर चारी साईडला जागा असल्या कारणाने अशी हवा येणार आणि तुझी इकडनं निघून जाणार.
हां हां, इकडनं निघून जाणार.
चारी साईडनी हवा आल्या कारणाने तुझं गरम कमी होणार.
ओके, सो ओव्हरऑल तुम्हाला कळलं असेल, कधी कधी म्हणतात ना घर बघावं बांधून, ओके, तर तसंच काहीचा प्रकार आहे. आता स्वतःहूनच बांधलेलं घर आहे ना, तर त्याच्यामुळे आम्हाला एक्झॅक्टली आता ना रेट्स कळलेले आहेत की ॲक्च्युली म्हणजे जी प्लिंट करायला आम्हाला किती खर्च आला. ओके, म्हणजे JCB आला, त्यानंतर मग प्लिंट बनवली आणि त्यानंतर मग हे जे चिरे लावायचं काम झालं. आता याच्यामध्ये लादीचं काम बाकी आहे, खिडकीचं काम बाकी आहे, नंतर प्लंबिंगचं काम बाकी आहे, इलेक्ट्रिसिटीचं काम बाकी आहे अजून, आणि त्याच्याशिवाय पत्रे टाकायचं काम बाकी आहे, POPचं काम बाकी आहे. ओके, सो हे काम पण होऊन जाईल, मला असं वाटतं एक 1.5-2 महिन्यात होऊन जाईल ना.
हो, महिना थोडं कामगार इकडे मिळत नाही म्हणून, नाही तर 1.5 महिन्यामध्ये होऊन जाईल लवकर.
ओके, हां, ओके, ते एक मोठं चॅलेंज आहे. ओके, सो कामगार मिळवणं आणि चांगले क्वालिटी कामगार मिळवणं.
हां, कामगार क्वालिटीवालेच पाहिजे म्हणजे.
हां, कारण जर तुम्ही आता हे घर बनवलात ना तर एकदम बरोबर कोना टू कोना बांधलेलं आहे. ओके, म्हणजे आता पत्रे टाकणारे पण जे आलेले ना तर ते पण सांगत होते, हा कुठलं की पत्रे टाकायला पण कुठे त्रास होणार आणि एक्झॅक्टली घरातला म्हणजे बेडरूमची पण जी मापं आहेत, ओके, तर ती पण बरोबर आहेत, म्हणजे लादीच्या हिशोबाने.
हो हो, परफेक्ट आहे, परफेक्ट.
ओके, ती लादी म्हणजे कुठे कटबीट करावी लागणार नाही, बरोबर असणार. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ओके, तर त्याच्यामुळे म्हटलं की एकदा तुमच्याशी या गोष्टी डिस्कस करूया. तुम्ही पण बऱ्याच जणांना कोकणामध्ये घर बांधायचं असतं, पण नंतर त्यांचं बजेट कमी असतं. ओके, तर आता समजा तुम्ही स्लॅबचं घर बांधायला गेलात ना तर मग ऑब्व्हियसली ओके, तर त्याच्यामध्ये बजेट वाढणार. तर तुम्ही ते एक मजली केलात तरी तुमचं बजेट वाढणार. ओके, आणि कधी कधी कोकणामध्ये एक मजली घर करण्याची ना गरजच नसते. ओके, कारण तुम्ही ग्राउंडवरतीच बांधा ना, जागा आहे ना इथे, तर तुम्ही 900 ते 1000 स्क्वेअर फीटमध्ये ना एकदम चांगलं प्रॉपर 2 BHK घर बांधून होईल. सध्या तुम्हाला नाही तुमच्याकडे बजेट तर स्लॅब टाकून नका वरती, ते तुम्ही मस्तपैकी आता फायबरचे पत्रे येतात ते टाका, POP करून घ्या, त्याच्यामध्ये पण तुमचं काम होऊन जाईल. आणि याचा ॲडव्हान्टेज काय आहे की जसं तुम्हाला बोललो, उद्या तुम्हाला जर उठून स्लॅब टाकायचा झाला या घरावर तरी सुद्धा तुम्ही अजून 5 वर्षानंतर स्लॅब टाकू शकता. आणि कधी कधी काय होतं की स्लॅब टाकल्यानंतर पण तुम्हाला माहिती आहे की थोडीफार गळती होण्याची शक्यता असते जर स्लॅब चांगला नाही पडला तर, आणि त्यानंतर मग परत वरती पत्रे टाकावे लागतात. तर त्याच्यामुळे पत्रे टाकून फायबरमध्ये किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत. तुम्ही कौलाचं घर पण याच्यामध्ये करू शकता जर तुमच्याकडे माकडांचा त्रास नसेल तर. आता आम्ही नाही करत कारण आमच्याकडे माकडांचा प्रचंड त्रास आहे. ओके, सो असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आणि तुम्हाला काय वाटतं आता हे जे घर बांधलं जात आहे 1000 स्क्वेअर फीटचं, तर त्याचा खर्च किती आला असेल? ओके, तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला आत्ताचा खर्च माहिती आहे की किती आलाय, आणि त्याच्यानंतर मग ओव्हरऑल आमचं जेव्हा घर मे महिन्यामध्ये कंप्लीट होईल तर तेव्हा किती खर्च येणार आहेत, अपेक्षित खर्च आम्हाला माहिती आहे. तर मे महिन्यामध्ये मी जेव्हा येणार आहे किंवा जूनमध्ये येईन, ओके, सो त्यावेळी मी तुम्हाला तोपर्यंत घर बांधून झालेलं असेल तेव्हा मी तुम्हाला सांगेन की या घराचं बजेट किती झालेलं आहे ते. आणि जर तुम्हाला सुद्धा असं हे तुमचं घर बांधून हवं असेल, मला असं वाटतं आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा देवगडमध्ये असं बोलू शकतो, जर तुम्हाला बांधून हवं असेल तरी तुम्ही आम्हाला कमेंट करून किंवा आपला प्रगती रिअल्टीचा नंबर आहे तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा.
हां,
आणि जर तुमची इच्छा असेल की तुम्हाला असं एक बजेटमध्ये घर बांधून हवं आहे, तुम्हाला पण ते बांधून देण्याचा आम्ही प्रयत्न करू, किंवा तुम्हाला कन्सल्टिंग करू. ओके, की तुम्हाला सांगू की तुम्ही अशा अशा प्रकारे काम करा. ओके, आणि मग तुमचं घर एक तुम्ही चांगल्या बजेटमध्ये बांधू शकता. ओके, तर ते बघूया. कारण कसं आहे की रुपेशचं पण आपलं काम आहे, माझं पण आपलं काम आहे, पण तरीसुद्धा आम्ही विचार करतोय की बऱ्याच जणांना असं वाटतं, कारण आता मी रिअल इस्टेट फील्डमध्ये आल्यापासून की बजेटमध्ये लोकांना घर बांधून हवं असतं आणि चांगलं क्वालिटी बजेटमधलं घर बांधून मिळत नाही आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्याबद्दल आपण इन डिटेलमध्ये बोलूच. पण तुम्हाला काय वाटतं, आता हे घर जेव्हा बांधलं जाईल तेव्हा कंप्लीट काम झाल्यानंतर याचं बजेट किती असेल, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या हा बजेट घराचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.